मोहोळचे मुख्याधिकारी डॉक्टर योगेश डोके यांना दमदाटी व शिवीगाळ. मोहोळ नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांच्या दालनात जात त्यांच्या अंगावर धावून जाऊन तू काय काम करतोस, जरा नीट वाग, वाचायला येतंय का तुला, असं मोठमोठ्यानं अर्वाच्य भाषेत ओरडून शिवीगाळ करून त्यांना मारण्याच्या इराद्यानं हात उगारून दमदाटी करत इतर कर्मचाऱ्यांनाही शिवीगाळ व दमदाटी केल्याप्रकरणी मोहोळ येथील सुदर्शन कळसे याच्यावर शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी मुख्याधिकारी डॉक्टर योगेश डोके यांनी मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. याबाबत मोहोळ पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 21 रोजी 3 वाजेच्या दरम्यान मोहोळ नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर योगेश डोके हे आपल्या कार्यालयात माहिती अधिकार अर्जावरील अपील सुनावणीचे कामकाज करत होते. त्यावेळी सुदर्शन दत्तात्रय जाधव कळसे, राहणार कळसे नगर, मोहोळ हा कार्यालयाच्या दरवाजावर जोरात धक्का देऊन आतमध्ये अचानकपणे आला व मुख्याधिकारी डॉक्टर योगेश डोके यांच्या अंगावर धावून जात तू काय काम करतोस, जरा नीट वाग, वाचायला येतंय का तुला, असं मोठमोठ्यांना अर्वाच्य भाषेत ओरडून शिवीगाळ करू लागला. शिवीगाळ करत डॉक्टर डोके यांना मारण्याच्या इराद्यानं हात उगारून त्यांच्या अंगावर धावला, दमदाटी करू लागला. सदरची घटना घडत असताना त्यांच्या कार्यालयातील इतर 9 कर्मचारी हजर होते. त्यापैकी सुदर्शन कळसे यानं किशोर स्वामी व दिनेश गायकवाड यांना माझा अर्ज कुठं आहे, तो लगेच इकडं घेऊन ये, ती फाईल कुठे आहे, असं जोरजोरानं ओरडून मोठ्यानं बोलत होता व धमकी देत होता. त्यानंतर तो तिथून निघून गेला. अशा आशयाची फिर्याद डॉक्टर योगेश डोके यांनी मोहोळ पोलीस ठाण्यात दिली असून त्यानुसार सुदर्शन कळसे याच्यावर शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोसई कर्णेवाड करत आहेत.